सांगली विधानसभा मतदारसंघासाठी आज वीस नोव्हेंबर रोजी अत्यंत चुरशीने मतदान पार पडले. विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यात आठही मतदारसंघात कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततामय वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये जिल्ह्याची टक्केवारी त्रेसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के व मतदारसंघ टक्केवारी मिरज सत्तावन्न पॉईंट त्रेपन्न टक्के, सांगली छप्पन्न पॉईंट चार टक्के, इस्लामपूर एकोणसत्तर पॉईंट पंचावन्न टक्के, शिराळा सत्तर पॉईंट सोळा टक्के, पलूस कडेगाव पासष्ट पॉईंट नव्याण्णव टक्के, खानापूर बासष्ट पॉईंट तीन टक्के, तासगाव कवठे महांकाळ पासष्ट पॉईंट सत्तेचाळीस टक्के, जत बासष्ट पॉईंट आठ टक्के मतदानाची नोंद झाली होती. सांगली विधानसभा मतदारसंघात सुतसुद्धा चुरशीच्या लढती झाल्या आहेत. अंतिम टप्प्यात तिरंगा लढतीमधील सर्वच उमेदवारांनी आघाडी घेतल्याने मोठी चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे आज भाजपा उमेदवार सुधीर गाडगीळ, काँग्रेस उमेदवार पृथ्वीराज पाटील आणि अपक्ष जयश्री पाटील यांच्यासह चौदा उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले. सर्वांना तेवीस नोव्हेंबरच्या रोजीच्या निकालाची प्रतीक्षा लागून राहिली असून सर्वच उमेदवारांनी आपल्या विजयाबद्दल दावा केला आहे. आजच्या अत्यंत चुरशीच्या झालेल्या मतदानामुळे कोणाही उमेदवाराच्या विजयाबाबत अंदाज व्यक्त करणे अशक्य होत आहे. त्यामुळे फक्त तर्कवितर्क अंदाज व्यक्त करणे याशिवाय वेगवेगळ्या चर्चा या माध्यमातून विजयाबद्दल अंदाज व्यक्त केले जात आहेत. मात्र तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारापर्यंत सांगलीचा आमदार कोण हे समजणार आहे. दरम्यान सायंकाळी पाच वाजेपर्यंत सांगली जिल्ह्यात साठ ते एकसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली होती, तर सहा वाजेपर्यंत पासष्ट ते सदुसष्ट टक्के मतदान झाल्याचा सरासरी अंदाज व्यक्त केला जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढाकाराने निर्माण झालेल्या संविधानाचा एक सर्वात महत्त्वाचा अधिकार <clears throat> म्हणजे मतदान. आज सकाळीच ह्या मतदानाचा अधिकार मी माझ्या मूळ जन्मगावी पद्माळे इथं पार पाडला.
सभेचं आज महाराष्ट्रभर मतदान होते. मतदानाचा आज शुभ दिवस मानला जातो. जसं आपले शुभ दिवस असतात, त्यातलं मतदान करणारे हा एक शुभ दिवस सगळ्यांना प्रत्येकाला आहे. आम्ही आमच्या सहकुटुंबीय आज आम्ही मतदान केलं. मी जनतेला.
आज लोकशाहीतला एक महत्त्वाचा दिवस आहे. लोकशाहीत या दिवसाला आपल्या घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वच नागरिकांना आपलं सरकार निवडण्याचा एक फार मोठा अधिकार या दिवशी दिलेला आहे आणि तो अत्यंत चोखपणानं सर्वच नागरिक पार पाडतायत. सरकार बनवण्याच्या प्रक्रियेत सर्वांनीच सहभागी व्हावं यासाठी मतदानाची प्रक्रिया आहे. आज या पवित्र कार्यासाठी आम्ही इथं मी सपत्नीक आलो आहे. मी मतदान केलेलं आहे.
आज सांगली विधानसभा मतदारसंघात मी उमेदवार म्हणून आत्ताच मतदान केलंय आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद सगळीकडनं आहे.
उत्साहाचं आणि चांगलं वातावरण महाविकास आघाडीकरता आहे.